भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे सत्तर. विनायक वासुदेव मुंबईला परतले, परंतु त्यांना स्वामी समर्थांची वारंवार आठवण यायची. सरकार दरबारी उच्चपदस्थ अधिकारी असल्यामुळे त्यांना रजा मिळणे कठीण जायचे, म्हणून अष्टप्रहार ते स्वामींच्या नामात गर्क राहायचे. योगायोगाने सोलापूरचा दौरा निघाला आणि विनायक वासुदेवांना खूप आनंद झाला. स्वामींच्या दर्शनाला जाऊन येणे सहज शक्य होणार होते. स्वामींची आपल्यावर कृपा झाली आहे याची त्यांना खात्री पटली. सोलापुरातले काम आटपून विनायक वासुदेव अक्कलकोटला गेले. दोन दिवस राहिले. सकाळी स्वामींच्या दर्शनाला जाऊन मगच मुंबईकडे परतायचा निर्णय घेऊन ते सकाळी स्वामींपाशी गेले. अक्कलकोटचे राजेसुद्धा दर्शनाला आले होते आणि आश्चर्य म्हणजे स्वतः राजे स्वामींना चौऱ्या वारीत होते. स्वामींनी पितांबर नेसला होता. अंगात भारी अंगरखा घातला होता. स्वामी प्रसन्न मुद्रेने बसले होते. विनायक वासुदेवांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि ते बाजूला जाऊन उभे राहिले. इतक्यात काय झाले तर स्वामींनी आपल्या अंगातला अंगरखा काढून फेकून दिला आणि पितांबर सोडून अंगभर पांघरला. त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू ओघळू लागले. ते एकदम म्हणू लागले, पंढरीचा पांडुरंग वाळवंटी आला, धावा धावा, लोकांना काहीच अर्थ लागेना. स्वामी वारंवार तेच वाक्य म्हणू लागले आणि उदास झाले. कोणीच काही बोलेना. विनायक वासुदेवांना गाडी होती म्हणून नाईलाजाने त्यांनी स्वामींचा जड अंतःकरणाने निरोप घेतला आणि ते निघाले. स्टेशनवर येऊन गाडी पकडली. रात्र कोंदाटली होती आणि बार्शी स्टेशनात बातमी आली की कुणा यवनाने पंढरीच्या विठोबावर दगड मारले. त्या क्षणी त्यांच्या लक्षात आले की स्वामी उदास का होते आणि पंढरीचा पांडुरंग वाळवंटी असे का म्हणत होते. स्वामी त्रिकालज्ञ आहेत याची विनायक वासुदेवांना आता खात्री पटली. स्वामींनी भविष्यातल्या गोष्टींचा वेध कसा घेतला याची प्रचिती त्यांना आली होती. विनायक वासुदेव मुंबईत पोहोचले आणि त्यांनी महालक्ष्मीच्या टेकडीवर श्री स्वामींचा भव्य मठ बांधला. सरकारी माध्यमातून वर्षासन लावून दिले. रोज सकाळ संध्याकाळ ते मठात जाऊन स्वामींच्या पादुकांची पूजा करू लागले. त्यांचा आनंद वृद्धिंगत झाला होता. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.